ही जी सध्या अपप्रचार मोहीम चालू आहे ती इंदिरा गांधींच्या प्रेमापोटी किंवा भारताच्या प्रेमापोटी चालली असं मला वाटत नाही. तर शत्रूचा फायदा करून घेण्या देण्यासाठी देशात गोंधळाचं वातावरण करणं, जनतेच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण करणं आणि जनतेने सरकारच्या पाठीशी उभं राहू नये अशा हेतूने ही अपप्रचार मोहीम सुरू आहे. जे कोणी ही अपप्रचार मोहीम राबवत आहेत, पूर्ण काँग्रेस राबवते असं सुद्धा मी म्हणणार नाही, काँग्रेसमधल्या काही ठराविक व्यक्ती ही जी मोहीम राबवत आहेत त्यांना खुद्द इंदिरा गांधींबद्दल तरी प्रेम आहे की नाही ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण जर इंदिरा गांधींशी तुलनाच करायची असेल तर ती अगोदर मनमोहन सिंगांची केली पाहिजे. इंदिरा गांधींशी तुलना करायचीच असेल तर ती पंडित नेहरूंशी सुद्धा केली पाहिजे. पण यातलं काही न करता इतिहास नजरेआड करून ही अपप्रचार मोहीम चालू आहे. त्यामुळे या अपप्रचार मोहिमेला किती किंमत द्यायची याचा विचार आपणच केला पाहिजे.
अ, अमेरिकेने यामध्ये भूमिका घेतली, पण जेव्हा इंदिरा गांधींना अशाच प्रकारचा अमेरिकेने दबाव टाकला होता, त्यांनी दबाव तो झुगारून पाकिस्तानचे दोन तुकडे केले. मात्र आत्ता मोदी हे अमेरिकेच्या दबावाला बळी पडले असा कुठेतरी प्रचार केला जातोय.
पाकिस्तानच्या बाजूने अमेरिकेने भारतावर दबाव टाकणं ही एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासूनची आजपर्यंत चालत आलेली पद्धत आहे. त्या त्या वेळेला त्या त्या वेळेच्या ज्या घटना घडत गेल्या त्या त्या वेळेचा इतिहास आहे. या वेळेलासुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे काही ट्विट केलं ते त्यांचा उथळपणा होता. भारत सरकारने कुठे असं म्हणलं आहे का की आम्ही अमेरिकेच्या म्हणण्याला प्रतिसाद देऊन भूमिका घेतो आहोत? भारत सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे काही करायचं असेल ते भारत आणि पाकिस्तान ह्या द्विपक्षीय चर्चेत होईल, तिसऱ्या कुणालाही त्याच्यात जागा नाही. आणि ही भारताची भूमिका एकोणीसशे एकाहत्तरपासून आहे, इंदिरा गांधींपासून आहे, ती भारताने बदललेली नाही. दुसरं, हा अपप्रचार करणाऱ्या मंडळींना ट्रम्प जे बोलला, ट्रम्पचं ट्विट हे त्यांना अगदी काळ्या दगडावरची रेघ वाटते. पण त्याच वेळेला भारताच्या परराष्ट्र खात्याने जे स्पष्ट केलं की पाकिस्तानच्या संरक्षण अधिकाऱ्यांकडून आमच्या संरक्षण खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन आला, त्यांनी विनंती केली आणि त्याला मान देऊन आम्ही काही काळासाठी शस्त्रविराम केला आहे. आता हे साधं सोपं स्वच्छ स्पष्टीकरण आहे. आपल्या सरकारचं स्पष्टीकरण मानायला हे तयार नाही, पण त्यांना ट्रम्पचं ट्विट मात्र अतिशय महत्त्वाचं वाटतं. ह्याच्यामध्येच त्यांचे हेतू स्पष्ट आहेत.
आता एक म्हणजे अमित शहांचा व्हिडिओ व्हायरल होतोय की ज्यामध्ये त्यांनी म्हणलं होतं की काही काळ जर सीज फायर त्या काळात नेहरूंच्या काळात झालं नसतं तर आत्ता जी पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे ती समस्या राहिली नसती. त्या अनुषंगाने आता बोलतात की काही काळ म्हणजे आता काही काळ जर भारताने युद्धविराम दिला नसता तर आता पाक ऑक्युपाईड काश्मीर भारताकडे आला असता, असा सोशल मीडियावरती सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
हे जे कोणी सोशल मीडियावरचे अतिशय विद्वान महान माणसं आहेत त्यांना कुठल्या गोष्टींची काय माहिती आणि त्यांना काय ज्ञान आहे हा प्रश्न आहे. भारतीय सेना एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये पंतप्रधान नेहरूंना हे पुन्हा पुन्हा सांगत होती की आम्हाला फक्त अठ्ठेचाळीस तास द्या, काश्मीरमध्ये घुसलेल्या सगळ्या पाकिस्तानी सेनेला आम्ही बाहेर काढतो. आणि हे काल्पनिक नाही आहे, त्याची सगळी कागदपत्रं उपलब्ध आहेत, तो इतिहास आहे. ते न करता पंडित नेहरूंनी हा विषय संयुक्त राष्ट्रसंघात नेऊन ठेवला, जो आजपर्यंत आपल्याला छळतोय. पाकिस्तान गेलं नाही संयुक्त राष्ट्रसंघात, संयुक्त राष्ट्रसंघात भा पंडित नेहरू गेले. आत्ता ज्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जी कारवाई चालू आहे ती पाकिस्तानमधल्या वेगवेगळ्या ठिकाणांवर चालू आहे. जिथे जिथे आतंक्यांचे अड्डे आहेत, जिथे जिथे आतंकवादी मंडळींची मोठी मोठी केंद्र आहेत, त्या त्या ठिकाणी ही कारवाई केली गेली. त्याच्यामुळे ती कारवाई किती वेळ चालवायची, किती वेळ नाही चालवायची, किती वेळ चालवल्यामुळे त्याचे काय परिणाम होतील, या सगळ्याची जाणकारी जर सोशल मीडियावरच्या आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या महान तज्ज्ञांना असेल तर ठीक आहे, त्यांनी त्यांची हुशारी पाजवत राहावी, त्याने काही देशासाठी त्याचा उपयोग नाही.
सर, परंतु भारताने जे काय आता सीज फायर म्हणा किंवा युद्धविरामाची जी आता पाऊल टाकलेलं आहे, तुम्हाला वाटत नाही का की आपल्याला बरंच काही मिळवणं शक्य होतं? ज्याप्रमाणे इंदिरा गांधींनी पा पाकिस्तानचे दोन तुकडे करून bangladesh निर्माण केला, त्या पद्धतीनं बलुचिस्तानमधनं पण अशाच पद्धतीची मागणी होते की आम्हाला यातनं मुक्त करा. मग भारताला हे करणं शक्य होतं का? आणि हे हा जो दावा केला जातोय की हे शक्य होतं मोदींना, परंतु त्यांनी ऐनवेळी कच खाल्ली, अशा पद्धतीचं जे बोललं जात आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत?
पहिली गोष्ट, जो bangladesh म्हणून आज आहे तो पूर्व पाकिस्तान हा भारताला लागून आहे. तीन बाजूंनी त्याच्या सीमा भारताशी जोडलेल्या आहेत. बलुची बलुचिस्तानची सीमा भारताशी कुठेच जोडलेली नाही. त्यामुळे हा जो भौगोलिक फरक आहे तो भौगोलिक फरकच राजकीय फरकसुद्धा करत असतो. त्यामुळे बलुचिस्तानचा विषय आणि bangladesh चा विषय एकाच मापाने मोजता येणार नाही. कोणी जो शहाणा माणूस आहे तो मोजणार नाही. bangladesh च्या युद्धामध्ये इंदिरा गांधींनी खूप चांगली भूमिका घेतली, bangladesh वेगळा केला, पाकिस्तानचं दोन तुकडे केले, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत आणि त्याबद्दल मला स्वतःला इंदिरा गांधींबद्दल खूप प्रमाणात आदर आहे. किंबहुना काँग्रेसच्या होऊन गेलेल्या पंतप्रधानांपैकी कैलासवासी लालबहादूर शास्त्री आणि कैलासवासी इंदिरा गांधी या दोघांबद्दल मला आदर आहे. बाकीच्या पंतप्रधानांबद्दल न बोलणं बरं, पण तो विषय बाजूला ठेवू. त्याच एकाहत्तरच्या युद्धामध्ये जिथे इंदिरा गांधींनी bangladesh निर्माण केला तिथे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिक भारताच्या ताब्यात होते आणि चौपन्न भारतीय सैनिक पाकिस्तानच्या ताब्यात होते. इंदिरा गांधींनी त्र्याण्णव हजार सैनिक सोडून दिले, चौपन्न सैनिक भारतात आजपर्यंत परत आलेले नाहीत. आता ह्याबद्दल काय म्हणायचं? bangladesh स्वतंत्र झाला तो bangladesh ला झाला फायदा. आपले सैनिक आपल्यामध्ये परत येऊ शकले नाहीत, आपली माणसं आपल्याला परत मिळाली नाहीत, हा मुद्दा आपल्या त्यावेळच्या पंतप्रधानांच्या खात्यावरती शिल्लकच राहिला ना. आणि जर मग तशी तुलना करायची असेल तर ऑपरेशन सिंदूरपूर्वी वीस दिवस, तीन आठवड्या अगोदर बी एस एफचा आपला एक जवान पाकिस्तानने पकडून नेला होता, त्याला पाकिस्तानला सुखरूप आणून सोडावं लागलं. आजचीच घटना, ह्या दोन दिवसातलीच घटना आहे. आत्ताच्या सगळ्या याच्यामध्ये एकही भारतीय सैनिक, भारतीय जवान पाकिस्तानच्या ताब्यात नाही. अभिनंदनसारखा जो वैमानिक पाकिस्तानच्या ताब्यात सापडला होता त्यालासुद्धा चोवीस तासाच्या आत सन्मानाने भारतात आणून सोडावं लागलं होतं. हाही अधी अलीकडचाच इतिहास आहे, फार जुना इतिहास नाही आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की अशा गोष्टींची तुलना करू नये. ती तुलना करण्यामध्ये फार हाताला काही लागत नाही. ऐतिहासिक तुलना करायला एकदा सुरुवात झाली, इतिहासाचे एकदा सगळे कंगोरे शोधायला सुरुवात झाली की नको असलेल्या गोष्टी, ज्या सोयीच्या गोष्टी नाही त्यासुद्धा समोर येतील.
आणि त्याच्यामध्ये आमचं नुकसान फारसं नाही, नाहीच म्हटलं तरी चालेल, पण काँग्रेसला मात्र जनतेला उत्तरं देण्यासारखी खूप आहेत. म्हणजे अगदी पंडित नेहरूंनी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये काश्मीर का नेऊन ठेवलं, इथपर्यंत इथपासून इंदिरा गांधींनी चौपन्न जवानांना भारतात परत का आणलं नाही इथपर्यंत, अनेक प्रश्न विचारले जातील. आणि हे प्रश्न विचारण्याची ही वेळ नाही आहे. ही वेळ आमचं कोण चांगला होता, कोण पंतप्रधान चांगला होता, कोण पंतप्रधान कमकुवत होता, कोण दुबळा होता, ही चर्चा करण्याची नाही आहे. आणि आत्ता मोदीजींनी जे केलं, आत्ता भारतीय सैन्याने जे केलं, भारताने जे केलं, एकूण सगळ्या भारताने जे केलं, त्याचा दबदबा जगात आहे. म्हणजे ही चार दोन माणसं आणि सोशल मीडियावरचे अत्यंत जाणकार थोर सोश व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्वान जर सोडले तर बाकी सगळ्यांच्या मनात कोणाच्याही काही शंका नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये या लोकांच्या बडबडीकडे दुर्लक्ष करणं हा सगळ्यात चांगला मार्ग आहे.